नमस्कार, TV बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय जालना या परिसरामध्ये गुंडेवाडीचे माजी सरपंच तथा पहारचे माजी जिल्हा प्रमुख श्री नारायणरावजी गजर आणि सुरेशजी खंडाळे TV बुलंद सेने लाईव्ह. गजर साहेब, थोडक्यात सांगा तुमचं काय म्हणणं आहे.
या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येण्याचं एकच कारण, मी एक निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त माजी सरपंच गुंडेवाडी.
थोडं मागवा जर, थोडं मागवा साहेब, थोडं दिसू द्या. तुम्ही माझा द्या. हां, बोला तू.
या गुंडेवाडी गावामध्ये
हं.
गेल्या 3-4 वर्षापासून सरपंच आणि ग्रामसेवक यांनी धुमाकूळ घातला आणि गावात विकास नावाचा शून्य प्रश्न आहे.
हं. हं. हं.
विकासाचा प्रश्नाच्या संदर्भात असेल, सरपंच ग्रामसेवकाने फ्रॉड केलेला प्रश्न असेल, अशा अनेक तक्रारी आम्ही पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, अनेक तक्रारी दिल्या आणि त्यांच्या लक्षातही आणून दिलं की हे फ्रॉड आहे आणि हे फ्रॉड सिद्ध झालेला आहे.
हं. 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 हं.
सिद्ध झालेला असतानाही सुद्धा आपल्या जालना पंचायत समितीचे BDO गुन्हा दाखल करीत नाही.
हं. अच्छा.
म्हणजे लोकशाहीचा जर विचार केला तर तो लोकशाहीमधला अधिकारी दिसत नाही असं मला वाटतं.
अच्छा.
आणि काल पुन्हा गेल्या 3 वर्षापासून गावाला प्यायला पाणी नाही.
तुम्ही हं. अच्छा.
धरण उशाला आणि नरड घशाला अशातला एक प्रकार झाला, कोरड घशाला झालं, असा प्रश्न त्या ठिकाणी झाला.
हां आणि हा. अच्छा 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 अच्छा.
काल तिथं विहिरीत उतरून आंदोलन झालं.
हां हां, बरं.
आणि
तुमच्या मुद्द्याला एक आम्ही भूमिका देतोय, ज्याच्यात तुम्ही जर पाठिंबा दिला तर 100% तुमच्या गावाला पाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
हा बिलकुल तुमचं अभिनंदनच आहे, गावाला पाणी मिळतं.
हां, ते पण 15 दिवसात पाणी द्यायला लावू. विषय असा आहे, सध्या नाथसागरचं धरण भरलेलं आहे.
हा
ते पाणी जर घाणेवाडीला जर सोडलं, ऑलरेडी औरंगाबाद ते बदनापूर ते जालना पाईपलाईन आहे संभाजीनगर मार्गे, ते पाणी जर घाणेवाडीला सोडायचं आणि तिथून पाणी डायरेक्ट नजीब पांगल घ्यायचं, नजीब पांगरून डायरेक्ट घाणेवाडीला पाठवून डायरेक्ट गुंडेवाडीत पाणी येऊ शकतं.
हा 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 पण तो नंतरचा विषय, ते आता पाणी येईल कधी अटेच होईल तेव्हा होईल.
हां, नाही ठीक आहे. याच्यासाठी एक पर्याय असा आहे की सध्या जे घाणेवाडीचं जे पाणी जालना महानगरपालिका येतं त्याच्यातून गुंडेवाडीला सेपरेट पाईपलाईन आहे, त्याच्यातून ते पाणी देण्याची व्यवस्था करावी.
हा
याच्याकरता आम्ही आयुक्तालाही बोलू, जिल्हा परिषद सीओलाही बोलू आणि कलेक्टरलाही बोलू. तुमचं म्हणणं सांगा आम्हाला.
आणि काल 3 तारीख होती आणि 3 तारखेचं विहिरीमध्ये उतरून जल आंदोलन त्या ठिकाणी झालं.
हां. अच्छा.
<coughs> बहुसंख्य गावकरी त्या ठिकाणी त्या जन आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
अच्छा.
आणि त्या ठिकाणी आमची अपेक्षा होती की बा त्या ठिकाणी BDOने यायला पाहिजे होतं, जालना पंचायत समितीचे BDO.
हं. हं.
त्यांनी आपला विस्तार अधिकारी सूर्यवंशी साहेब,
मी या ठिकाणी ती ही बुलंद समिती एक मागणी करतो. माननीय जिल्हाधिकारी श्री पांचाळ साहेबांनी स्वतः जालना तालुक्यातील गुंडेवाडी परिसरात जाऊन पाहणी करावी आणि जी सत्यता आहे ती समजून घ्यावी, नाही तर गावकरी लोक जिल्हाधिकाऱ्याला धडकतील असं नारायणराव गजर यांनी आमच्याशी ती ही बुलंद समितीत बोललेले आहेत आणि तेच मत सांगतायत. पुढं बोला.
आणि 3 वर्ष झाले गुंडेवाडी गावाला पाणी नाही आणि पाणी नाही. गुंडेवाडी गावाच्या पाणी पुरवठ्याची दुरुस्ती दरवर्षी उचलल्या जाते, दरवर्षी खर्च केला
म्हणजे विषय म्हणजे 3 वर्षां पाणी नाही आणि जिल्हा परिषदला सीओ आहेत, मग सीओ इथं काय करायला लागले?
शिवकडे तक्रारी केल्या त्यांनी, फ्रॉड केल्याला तक्रार केल्या त्यांनी, पाण्याच्या संदर्भात तक्रार केल्या, <coughs> कोणत्या तक्रारीची आपली दखल घेतली नाही <coughs> आणि ते शिव मॅडम प्रतिसाद देत नाही.
अच्छा, तर मग अशा काय काय अधिकाऱ्याला उचल मागणी केली पाहिजे. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, पाणी पुरवठा मंत्री यांनी लक्ष घालावे, अशा प्रकारची नारायण गजर यांची मागणी. आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद. 4 सप्टेंबर 2024.